दादा, तुळजापूर मतदारसंघात मतचोरीचा आरोप खासदारांनी केलेला आहे. आपण त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात, आपल्याला काय वाटतं, त्यांनी जो आरोप केला त्याच्यात?
नाही, आरोप केला त्याची चौकशी व्हायला हवी ना, आणि चालली आहे मला वाटतं.
त्यांचे जे आरोप आहेत ते साधारण तुमच्याकडं एक काय म्हणतो आपण, एक बोट दाखवणारे.
नाही, त्यांच्याकडे दुसरं काही करायला आहे का?
त्यांच्या त्यांच्या आरोपापेक्षा या सर्व प्रकाराकडे आपण एक लोकशाहीचा घटक म्हणून कसं पाहताय?
दुसरं काही करायला आहे का?
हा प्रकार कितपत गंभीर वाटतोय आणि याचा पाठपुरावा आपण करतोय?
नाही, एक गोष्ट स्पष्ट आहे की निवडणूक आयोगाचं जे मत आहे की चुकीचं काही झालेलं नाहीये, एकही चुकीचं व्यक्ती त्या मतदार यादीत नाहीये, हे जे त्यांचं म्हणणं पूर्ण देशभर सांगितलं जात आहे त्याला पुष्टी मिळते या प्रक्रियेतनं. आणि इतर काही गोष्टी जर काही असतील तर त्याची नक्कीच चौकशी व्हायला हवी, त्याच्याबद्दल काहीच डाऊट असायचं कारण नाही.
जे आरोप झाले त्यांनी थेट तुमच्याशी संबंधित नाव घेऊन आपलं मुंबईतलं जे तेरणा कॉलेज आहे त्याच्याशी संबंधित हे लोक होते असा आरोप केलेला आहे.
नाही, आरोप कोणी काही करू शकतं ना.
याची चौकशी होत नाही, हा त्यातला हे पोलीस विभाग याची चौकशी करत नाही.
नाही, संबंधित विभाग जी आहे ती चौकशी करेलच ना, करत नाही असं कसं होणार आहे? आणि तो विषय, तो प्रश्न मला विचारण्यात काय पॉईंट आहे?
दादा, त्यांच्या आरोपांपेक्षा मी अगेन तेच म्हणतोय की हा जो प्रकार झाला, आपण म्हणतोय की निवडणूक आयोग बऱ्याच वेळेस म्हणतो की असे प्रकार झाले नाही, परंतु तुळजापूरच्या बाबतीमध्ये तो प्रयत्न झाला, तर या प्रकरणाची पूर्ण चौकशी होणं अपेक्षित आहे का?
नाही, चौकशी व्हायलाच हवी, होती ना.
आणि आपण पाठपुरावा
निश्चितपणे ना, स्वाभाविक गोष्ट आहे की चौकशी जी आहे ती व्हायलाच हवी आणि ती प्रक्रिया चालूच आहे ना. म्हणजे तुमचं सगळ्यांचं जे बेसिकली काय आहे की कुठलाही नाही, हा जो विषय आहे तो योग्य पद्धतीने हाताळला जायला हवा याबद्दल कोणाचंच दुमत असायचं कारण नाही.
Thank you.